सोलापूर जिल्ह्याच्या मातीला आजही एका क्रूर हत्येचा शाप लागला, ज्याचा न्याय 20 वर्षानंतरही झालेला नाही. 2005 साली मोहोळ तालुक्याचे झुंजार शिवसेना नेते आणि जनसामान्यांचे लोकप्रिय असलेले पंडित देशमुख अचानक गायब झाले. दिवस सरले, रात्र सरल्या आणि अखेरीस त्यांचा छिन्न विच्छिन्न झालेला देह मिळाला. ही साधीसुधी हत्या नव्हती, हा होता राजकारणातील वैमनस्यातून आलेला अमानुष कौर्याचा कळस. त्यांच्या देहावर तब्बल 57 वार, हात पाय तोडण्यात आलेले आणि सर्वात धक्कादायक म्हणजे एका राजकीय नेत्यानं त्यांच्या तोंडात लघवी केल्याचा अत्यंत घृणास्पद आरोप झाला. कल्पना करा, ही घटना नुसती ऐकूनच तुमच्या अंगावर काटा येतोय. 2005 सालच्या या हत्याकांडाची धग आता 2025 मध्ये पुन्हा एकदा सोलापूरच्या राजकारणाला तापवत आहे. निमित्त ठरलं अनगर नगर परिषदेचा बिनविरोध विजय आणि त्या पाठोपाठ भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलेलं थेट आव्हान. अनगरच्या विजयानं राजन पाटील गटाला बळ मिळालं, पण या विजयाच्या उन्मादात बाळराजेंनी अजित पवारांविरुद्ध जी भाषा वापरली तिनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला डिवचलं. बाळराजे पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी लगेचच आक्रमक पत्रकार परिषद घेऊन हल्लाबोल केला. अनगरच्या पाटलांचा माज आम्ही उतरवणार, चुकीला माफी नाही, अशा कठोर शब्दात त्यांनी थेट इशारा दिला. पण त्यांच्या इशाऱ्यापेक्षाही जास्त चर्चा झाली ती त्यांनी पुन्हा उकरून काढलेल्या विस्मरणात गेलेल्या पंडित देशमुख हत्याकांडाची. उमेश पाटील यांनी दावा केला की पंडित देशमुख यांची हत्या ही केवळ राजकीय हत्या नव्हती, तर ती अत्यंत भयानक होती. त्यांनी घटनेचा क्रम सांगितला. प्रथम देशमुख यांचे अपहरण करण्यात आले, त्यानंतर बाळराजे पाटील ज्या साखर कारखान्याचे चेअरमन आहेत त्याच कारखान्यावर नेलं, तिथे मारहाण करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या एका ठिकाणी नेऊन त्यांचे हातपाय तोडले. पोस्टमॉर्टम अहवालानुसार त्यांच्या शरीरावर 57 गंभीर जखमा होत्या आणि सर्वात मोठा गंभीर आरोप म्हणजे बाळराजे पाटील यांनी त्यांच्या तोंडात लघवी केल्याचा खळबळजनक दावा उमेश पाटील यांनी केला. यावेळी उमेश पाटील यांनी बाळराजे पाटील यांच्यावर पंडित देशमुख हत्याकांडातील प्रमुख आरोप असल्याचा गंभीर आरोप केला. हा आरोप आता निव्वळ राजकीय टीका म्हणून दुर्लक्ष करण्यासारखा राहिलेला नाही, कारण या हत्याकांडानं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कायमचं बदलून टाकलं होतं. एका विद्यमान आमदार पुत्रावर खुनाच्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असल्याचा थेट आरोप होणं हा सोलापूरच्या राजकारणातील सर्वात मोठा आणि गंभीर मुद्दा आहे.
या हत्याकांडात एकूण 13 आरोपी होते. सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली, पण न्यायालयानं सर्व 13 आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या निकालानं देशमुख कुटुंबाला आणि त्यांच्या समर्थकांना मोठा धक्काच बसला. जर 13 आरोपी निर्दोष सुटले तर पंडित देशमुख यांचा खून कोणी केला हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. राज्य सरकारनं या निकालाला मुंबई उच्च न्यायालयात अपील केलं आहे. उमेश पाटील यांनी याच कायदेशीर प्रक्रियेवर आता मोठा गंभीर आरोप केला. ते म्हणाले की गेल्या 20 वर्षात ही केस मुंबई उच्च न्यायालयात बोर्डावरच येऊन दिली गेली नाही. याचा अर्थ काय घ्यायचा? एवढ्या गंभीर आणि क्रूर हत्याकांडाची सुनावणी 20 वर्ष होऊ न देण्यामागचं मोठं राजकीय दबाव आणि मोठ्या अधिकाऱ्यांचा हात असल्याचा थेट आरोप त्यांनी केला. जर हे खरं असेल तर हे प्रकरण केवळ दोन गटांमधील वैमनस्य नसून न्यायव्यवस्थेच्या प्रक्रियेतील राजकीय हस्तक्षेपाचे मोठे उदाहरण ठरत आहे. या वादात उमेश पाटील यांनी राजन पाटील यांच्यावरही वैयक्तिक टीका केली. ते म्हणाले, पवार कुटुंबानं या कुटुंबावर वर्षानुवर्ष उपकार केलेत, राजकारणात त्यांना मोठं केलं, त्यांचे नेतेपद टिकवून ठेवलं, पण फक्त 15 दिवसांपूर्वी पक्ष बदलल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेचच अजित पवारांविरुद्ध अशी भाषा वापरणं हे कृतघ्नतेचं लक्षण आहे. पवार कुटुंबाकडून अनेक राजकीय मदत मिळालेल्या राजन पाटील यांनी पक्ष बदलताच केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय नैतिकता आणि निष्ठा यावरच प्रश्नचिन्ह उभं राहिले. आज अजितदादांविरुद्ध अशी भाषा जर उद्या मुख्यमंत्री किंवा पालकमंत्र्यांबद्दलही तेच करतील असा संशय उमेश पाटील यांनी व्यक्त केला. भाजपबद्दल बोलताना उमेश पाटील यांनी राजन पाटील यांच्या पक्षप्रवेशावर अत्यंत खोचक टीका केली. भाजपला मोहोळमध्ये फुलायचं असेल तर त्यांना डबकं हवं, गटार म्हणालं तर त्यांना राग येतो, म्हणून राजन पाटील यांना पक्षात घेतलं, अशा कठोर शब्दात त्यांनी भाजप आणि राजन पाटील यांच्या युतीवर टीकास्त्र सोडलं. बाळराजे पाटील यांच्या राजकीय इतिहास केवळ पंडित देशमुख हत्याकांडामुळेच नव्हे तर इतर कारणांमुळे वादग्रस्त राहिला. ते सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष होते, पण 2014 मध्ये युवासेना नेते महेश देशमुख यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणातही बाळराजे आणि त्यांचे बंधू अजिंक्य राणा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. याचा अर्थ पाटील कुटुंबाचा आणि त्यांच्या मुलांचा राजकीय संघर्ष हा नेहमीच हिंसक आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या कचाट्यात अडकलेला आहे. या वादाला आणखीन खतपाणी देणारं एक जुनं विधानही खूप गाजलं होतं. राजन पाटील यांनीही एका जाहीर सभेत आमची मुलं 17व्या वर्षी 302 भोगणारी आहेत असं अत्यंत धक्कादायक वक्तव्य केलं होतं. एका आमदारानं आपल्या मुलांचे समर्थन करताना असं विधान करणं हे सोलापूरच्या राजकारणाची हिंसक किनार अधोरेखित करतं. हे विधान तेव्हाही प्रचंड वादग्रस्त ठरलं आणि आता पुन्हा त्याची आठवण करून दिली जाते.
अनगर नगर परिषदेच्या बिनविरोध विजयापासून सुरू झालेला हा वाद आता केवळ शाब्दिक चकमक राहिलेला नाही. एका बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा गट आणि दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये गेलेले राजन पाटील आणि त्यांचे चिरंजीव बाळराजे या दोन्ही गटांमधील ही खडाजंगी आता सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठं तुफान निर्माण करतंय, यात काही शंकाच नाही. या सर्व राजकीय चिखलफेकीत 20 वर्षांपूर्वी अमानुषपणे मारले गेलेल्या पंडित देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय कधी मिळणार, हाच जनतेचा प्रश्न आहे. राजकीय वैर कितीही जुनं असलं तरी एका क्रूर हत्याकांडातील न्याय 20 वर्ष का रखडला आहे? 2005 मधील एका रक्ताळलेल्या घटनेचा धागा पकडून आज सोलापूरचं राजकारण पुन्हा एकदा तणावपूर्ण झालंय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.